आमच्यात पण झोपले बघा.
सर का बा बर्फी देतो बा.
चिन्नू.
वरचं टोपण फक्त काढ.
पप्पाची जीन्सची पॅन्ट घातली काही कोणाची घातली?
काकाची, पप्पाची, काकाची, पप्पाची. ते हे टोपण काढ, हे काय?
मला पाडशील.
होय होय, तुम्ही पडला. काढला बाई? हा, या या बाळा, या बाळा. इकडे मी इकडे मी उभा राहू.
फोटो काढायला.
डबा काढा की. ए, चला सगळे उभं राहा. ए, इकडे काढ.
त्या
तुझ्यावर फोटो येतोय ना व्यवस्थित? काय कॅमेरा व्हिडिओ?
फोटो काढला.
नीलम, बसा असं.
आलो.
बस. ए, बसा खाली, खाली. बसा खाली. ए, ए, थांब दोन मिनिटं. मी लांब फोटो काढला रे.
फोटो काढ की.
व्हिडिओ करायलास का?
हा, बसा.
हा.
हे दाखवा असं.
Shamal vlogs आलं बघ. आज आमच्या इथे असा असा कार्यक्रम होता, मग आम्ही सर्वांनी हे हे आणलं होतं.
ए, कोणतरी एका रेसिपीची माहिती कोण सांगणार? एक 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 पदार्थांची नावं सांगा.
ही बाईला लय बोल वाटलंय.
कोण कोबी मंचुरियन आणले, कोण पराठे आणले, कोण तांदळाचे मोदक आणले, खीर आणले, कोण कोण कोबी आणले.
बघा, सगळ्यांनी बघा. आज आदिराजच्या स्कूलमध्ये पोषण माहाचा कार्यक्रम आहे. तिथं सगळेजण आम्ही जमा झालेलो आहोत. सगळ्यांनी वेगवेगळे पदार्थ करून आलेले आहेत छान.
हा बघा, आमच्या तक्क्यानं बघा किती छान छान बायकाने आणले म्हणते.
एक रेसिपी कोणतरी सांगा कशाची तरी. रेसिपी सांगतेस?
हा, सांगा.
सांग की कोबी मंचुरियन कशी केली. एक मिनिट थांब.
हा, सांगा.
खरंच नाही, कोणतरी एक जण सांगा की.
चला.
सांगा की.
ए प्रज्ञा.
तिथं ओढाओढी चालू आहे.
शेवयाची.
आमचा अधिराज बाबूने पण ओढाओढी केली असते, पण अधिराज बाबूने झोपून घेतलेला आहे.
ए, अजून पुरी आणि काय?
अजून एक बाळ आलेलं आहे.
ए प्रज्ञा, उठ की सांग. अगं तिकडं, अगं उठ की सांग ना, त्यांची पोरं रडायला लागली.
सांगा लवकर लवकर.
ती व्हिडिओ करायला.
गोंधळ गोंधळ झालेला आहे सगळा.
तुला काय सांगते, सांग की.
ए, बोल.
अगं त्यांचं बाळाला घे, मग ते सांगते.
तुम्ही आणलाय सांगा.
ए, सांग गं, तुझं सांग.
ऍक्च्युली त्यांनी मंचुरियन करून आणले, त्यांना रेसिपी विचारायला, पण त्यांचं बाळ काय सांगू देणार, रडायला लागलाय तो.
एकाने सॉस आणले, एकाने मंचुरियन आणले.
जरा समोर तोंड कर. असं तिकडे तोंड करा तिकडं. नीलम. आणि इकडे काढ. ए, पालवी भिजत पालवी भिजत नाही. ए, जरा शांत बसा. ती तुझी डिश हातात घे. चला जरा आणि नीलम ह्याला घे.
हा, सांगा.
हा, जरा जवळ ये बा. ते तिथलं घे पहिला.
हे नंतर खायचं.
त्यात आलं आलं लसूण पेस्ट, कॉर्न फ्लॉवर, मैदा मी फुटलेला जरा आणि ते तळले.
हे घे, हे घे, घे.
ते कशावर खायचं?
छान झाले ते. सॉस बरोबर.
ए, याचे मोदक कोण कोण आणले?
मोदक मी आणले तो.
नीलम, ते पकड जा. ती सांगू दे, ती सांगू दे.
मी आणलेत मोदक करून.
तूच रेसिपी सांग.
हं?
तू पकड की ते, ती सांगू दे रेसिपी.
शिजवलं, बारीक केलं.
बरं आता.
हे
शांत बसा.
ए.
शांत बसा.
हे आंबेमोहर तांदूळ होते जे मी दळून आणले होते. वासाचे तांदूळ फक्त या मोदकासाठी आंबेमोहरच तांदूळ लागतात. दुसऱ्या तांदळाचे जर करायला गेलं तर ते होत नाही आहे. मी फर्स्ट केले होते तेव्हा माझं जमले नव्हते.
वर बघ.
मी दुसऱ्यांदा केले तेव्हा परफेक्ट मला जमलेले आहे. त्याची उकड मी थोडंसं मोबाईलवरती बघून बघून केलेली आहे. तर तीन कप पाण्याला तीन कप वाटी पीठ आहे, ते प्रमाण दोन्ही समान सम दोन्ही पीठ समान समान घ्या आणि उकड काढायचे.
तोंडवर कर की.
एक दहा मिनटं आपण चकलीचं पीठ जसं वाफवून घेतो तसं ते पीठ वाफवून घ्यायचं.
आणि पाठीमाग सरक, नाही तर भातात तोंड जाईल.
एक दहा मिनिटानं चांगलं मळून घ्यायचं ते पीठ. सारण झालं की गरम गरम ते करायला घ्यायचं लगेच. आणि एक उकड काढल्यामुळे जास्त वेळ आपल्याला उकडा लागत नाही. एक पाच ते सात मिनिटात उकडून
ए, चला गोल बसा तिकडं.
ए जसवीर, पोरगी येईल नाही बाई, काय.
ए, चला गोल बसा, गोल.